वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील सावकी येथे ऑपरेशन सिंदूर जल्लोष साजरा करण्यात आला. काश्मीर पेहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात अठ्ठावीस निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान दहशत तळावर अचूक हल्ला करून अनेक दहशतवाद्यांचा खात्मा केला. यामुळे देशभरात जल्लोषाचं, उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. देवळा तालुक्यातील सावकी येथे फटाक्यांची आतिषबाजी, देशभक्तीपर गीत, भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद अशा विविध प्रकारची घोषणाबाजी करून हा उत्साह, हा जल्लोष साजरा करण्यात आला. या जल्लोषात सावकी नगरीतील समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होऊन हा जल्लोष साजरा करण्यात आलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.